Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Prakash आंबेडकर
बोलिए sangli की.
सर, sangli की सीट को लेके अभी भी जो congress के vishal patil है उनमें नाराजगी दिख रही है.
यांनी
महाविकास आघाड़ी ने ये क्लेम किया है कि सभी बैठक हो गई है और।
देखो, व्यक्तिगत नाराजी हो सकती है, हमारे लोगों में भी बहुत सी सीट पर नाराजगी है, क्योंकि हमने रामटेक की सीट congress को क्यों छोड़ी, कोल्हापुर की सीट क्यों छोड़ी, अमरावती की सीट क्यों छोड़ी, ये हमारे लोगों में नाराजगी है. लेकिन आघाड़ी में इस प्रकार की नाराजगी मन में नहीं रखनी चाहिए.
Vishal Patil यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
लोकशाही आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये या देशात कोणी निवडणुका लढू शकतो. Vishal Patil हे माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, वसंतदादा पाटलांचे नातू आहेत, ज्यांनी कधीच काँग्रेसची बेईमानी केली नव्हती. उमेदवारी हा वेगळा विषय. आणि मला असं वाटतं की ती जी परंपरा आहे काँग्रेसची, त्या परंपरेला तोडून ते कुठे काही वेगळी भूमिका घेणार नाही. Vishal Patil हे एक चांगले कार्यकर्ते आहेत, नक्कीच आम्ही त्यांच्याशी परत संवाद साधण्याचा प्रयत्न करू.